नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जोपर्यंत मेथीचा सीझन सुरू आहे ना, तोपर्यंत मेथीच्या भरपूर साऱ्या रेसिपी आपण बनवतो. त्यात ही आहे पनीर मेथी मलाई मसाला. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी महत्त्वाची म्हणजे त्याच्यात मी मेथी घेतलेली आहे, धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता काय केलं, एक पॅन घेतला आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे आणि अगदी थोडंसं हिंग टाकलेलं आहे, वन पिंच. त्याच्यामध्ये आपण ही मेथीची भाजी टाकायची आहे आणि छानपैकी तिला परतून घ्यायची आहे. पाच मिनटं तरी कमीत कमी ही मेथीची भाजी आपल्याला परतून घेतली पाहिजे. म्हणजे तिची साईज पहा आता केवढी होती आणि शिजल्यानंतर खूप कमी होऊन जाते. मी इथं अर्धी जुडी मेथी घेतलेली आहे. अशी तेलात परतल्यामुळं काय होतं माहिती आहे का, त्याचा कडवटपणासुद्धा थोडासा कमी होतो. म्हणून ही स्टेप नक्की फॉलो करा, नक्की तिला परतून घ्या. आता एक वाटण काढायचे, त्याच्यासाठी मी बरिस्ता घेतलेला आहे. मी बरिस्ताची लिंक तुम्हाला देते. बरिस्ता रेडी असल्या की बऱ्याच रेसिपी करता येतात, पण बरिस्ता पण जर तुमच्याकडे नसेल ना, तर मी अजून एक तुम्हाला स्टेप सांगते काय करायची ती. दोन मोठे कांदे तुम्ही चिरून घ्यायचेत आणि ते फोडणीला टाकायचेत. आता मी इथे दोन चार पाकळ्या लसूण, आलं आणि एक मिरची घेतली आणि कोथिंबीरीच्या दांड्या घेतलेल्या आहेत. थोडीशी पानं घेतली तरी चालेल. त्याचबरोबर इथं दोन मोठे टोमॅटो घेतलेत आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेली. आता याची छान बारीक प्युरी करून घ्या, पेस्ट करून घ्या, एकदम फाईन पेस्ट करून घ्या. आता काय केलं, एका भांड्यामध्ये पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि दोन चमचे तूप टाकलेले आहे. हो, आपण ही भाजी तुपातच छान करणार लागते म्हणून तुपात करणार आहे. त्याच्यात मी एक चमचा जिरे टाकले. जिरे तडतडल्यावर बारीक चिरलेला लसूण टाकलेला एक चमचा आणि दोन मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. आता इथे लसूण आपल्याला छान लाल करून घ्यायचं आहे आणि मिरच्या अगदी थोड्याशा घ्यायच्या, तुम्ही तुमच्या तिखटानुसार घ्यायच्यात, पण लसूण मात्र छान लाल करा. आणि हा मसाला जो आत्ता आपण वाटला आहे ना, तो टाकून घ्यायचा आहे त्याच्यात आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित नाही ना परतला तर भाजीमध्ये खूप फरक पडतो चवीमध्ये. तो मसाला परततोय तोपर्यंत अजून एक आपण बॅटर रेडी करू. त्याच्यात मी इथं दही घेतलेलं आहे एक मोठा चमचा, हळद अर्धा चमचा, धने पावडर, लाल तिखट अर्धा चमचा आणि एक चमचा गरम मसाला घेतला आहे. तर पाणी टाकून याची प्युरी करून घ्यायची आहे. पहा इकडं आपला मसाला तोपर्यंत छान परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हे दह्याचं वाटण आपण टाकून घ्यायचे. म्हणजे काय होतं, आपले मसाले आहेत ना ते करपतसुद्धा नाही आणि याच्यात छान मिक्स होऊन जातात.
आता मी त्याला दोन मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही शिजलेली मेथी याच्यात टाकून घ्यायची. आता आपली मेथी अर्धवट शिजलेली आहे, म्हणजे पाच मिनटं तरी आपण तिला शिजून घेतली होती. आता या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करायची आहे. आपण झाकण ठेवून त्याला दोन मिनटं परतून घेऊया. पहा, दोन मिनटात त्याला लगेच तेल सुटले. आता मी त्याच्यात एक कप भरून पाणी टाकलेलं आहे. याला पुन्हा आपल्याला पाच मिनटं तरी उकळू द्यायचे. या स्टेजला तुम्ही पाणी अजून ओतू शकता, तुम्हाला हवं तेवढं घेऊ शकता. आता ज्या पॅनमध्ये मी मेथी परतली होती ना, त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकले आणि इथं पनीर टाकून घेतलेलं आहे. आता इथं फक्त शंभर ग्रॅम पनीर टाकलेलं आहे मी आणि वन पिंच मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. एक मिनिट फक्त आपल्याला पनीरला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ काय परतायचं नाही आहे, नाही तर ते हार्ड होऊन जाईल. ठीक आहे, त्याला छान कलर आला आहे बघा मसाल्यामुळं आणि त्या तेलामुळं वगैरे. आता इकडं आपली मेथी आणि क भाजी रस्सा छान तेल सुटले त्याला, पाच मिनटं झाले होते. आता त्याच्यामध्ये आपण हे पनीर टाकून घ्यायचं आहे. पनीर टाकल्यानंतर भाजीला काही जास्त वेळ शिजून घ्यायची नाही आपल्याला, कारण आपली मेथीसुद्धा आता शिजून झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ टाकायचे, कारण की त्या तेव्हाच आपल्याला अंदाज येणार आहे की भाजीची ग्रेव्ही किती झालेली आहे. त्यानुसार मी मीठ टाकून घेतले. आता इथं क्रीम टाकायची आहे. मी दूध घेतले थोडंसं आणि त्याच्यामध्ये साय घेतलेली आहे. तुम्ही क्रीम विकतची आणली तरी चालेल. दोन मिनटं त्याला गॅस बारीक करून ठेवलं आणि शेवटी गरम मसाला टाकला आहे. आता पुन्हा मी झाकण ठेवून फक्त एक मिनटं ठेवते आहे, जास्त वेळ काय ठेवायचं नाही आहे. पहा, आपली मस्त अशी ही मेथी मलई पनीर रेडी झालेली आहे. खूप छान भाजी लागते. तुम्ही रोटीबरोबर, पराठ्याबरोबर, कशाबरोबर सुद्धा सर्व करू शकता. भन्नाट अशी रेसिपी बनते आणि अजिबात वेळ लागत नाही. तेव्हा रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.